हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी सई. तर आज आपण चाललो इस्कॉन टेम्पलला आणि हे जो ब्रिज दिसतोय ना तो मुखदर्शनाचा ब्रिज असतो. आणि आता आपण इथं बेलीचं महादेव आहे इकडच्या साईडला. आणि आता आपण असं सरळ चालूया. ही वारीचे तुम्ही स्टॉल बघू शकता. आता आपण आहोत काळ्या मारुतीपाशी. ही इकडे वार पंढरपुरात वारी आहे आणि ही आणि ही श्रीकृष्ण मंदिर आणि हा पलीकडचा रस्ता ते विठ्ठलाच्या मंदिराकडे जातो आणि हा इकडचा रस्ता स्टेशन रोडकर जातो.
सांग.
इथं नेहमी गर्दी असते. इथं गाडी करायला काढायला पण अवघड असतं. आता आपण आहोत ब्रिजवर. इथनं चंद्रभागाच्या चंद्रभागा नदी दिसते तुम्हाला. आणि इथं वारी वारकरी आहेत. आणि हे बघा विठ्ठलाचं इकडच्या साईडला ते मंदिर आहे, पुंडलिकाचं मंदिर आहे. तर तिकडं खूप गर्दी आहे. आणि हे बघा ही दिसतंय ते समोर ते इस्कॉन टेम्पल आहे. आणि आता आपण तिकडेच चाललोय. इथे महागवारी चालू आहे म्हणून वेगवेगळ्या गावात इकडे दिंडी येत असते. आणि आता आपण इस्कॉन टेम्पलच्या रस रोडला आहोत. आणि हे बघा समोर बोर्ड आहे आणि इकडनं आत घ्याय जायचं आहे. इकडनं रात्री आली की एकदम हिरवंगार असतं. दोन्हीकडनंही शेती आहे. आणि इस्कॉन टेम्पलमध्ये असं प्रशस्त पार्किंग पण आहे. आणि आपण आता पार्किंग गाडी लावूया पार्कला. आणि इथं असं जे प्रसादही भेटतो. आणि आता आपण लावूया गाडी पार्किंगला. आणि इथं वारीमुळं पण गर्दी खूप आहे, कारण महागवारी चालू आणि महागवारी आहे त्यामुळे. आता आपण उतरूया आणि जाऊया इस्कॉनला. तो चलो आता आपण इस्कॉनला जाऊया, इस्कॉनच्या आत जाऊया. आणि हा ड्रेस माय फेवरेट ड्रेस आहे हा. आणि कारण हा मम्मीने शिवला कारण हा मम्मीने शिवला आहे त्यामुळे मला हा फार आवडतो. आणि ही इतका छान ड्रेस आहे ना की एकदम पिंक ते मला my favourite colour is pink, म्हणून मला पिंक कपडे को कोणतीही वस्तू असेल तर मला पिंक आवडते.
आणि ओवीचा तो आवडता ड्रेस आहे, कारण ती आरुषच्या जावळाला घेतलेला आईनी, म्हणजे म्हणजे माझ्या आजीनी, तर म्हणून तिचा तो ड्रेस आवडता आहे. तुम्ही बघू शकता तिथे किती गर्दी आहे. आणि आता हे समोरचं आहे. आणि इथे इन असं देवाचं काय घ्यायचं असेल तर तेही आहे. आणि ते आणि इथं मोठी स्क्रीन आहे, खूप मोठी स्क्रीन आहे. आणि ते श्रीकृष्णाबद्दल ते भजन आहे. आणि इथं हॉटेल पण आहे, म्हणजे जेवायचं काय असलं तर छान नाश्ताही मिळतो आणि जेवणही मिळतं, त्यामुळे ऑसम. हे बघा इकडे भजन चालू आहे श्रीकृष्णाचं. आणि हे मेन गेट आहे. हे बघा हे आता आपण मंदिरात एंट्री करूया. आणि आता आणि आता आणि ही मंदिर बघा किती छान दिसते. इथे हत्ती वगैरे. आणि आता आपण आत जाऊया दर्शनासाठी. तर चला, इथे <clears throat> गेटच्या बाजूलाच हे अशी छान असं काय गार्डन आहे. बॅक बॅक साईडला गार्डन आहे, आपण तिकडेही जाणार आहोत. पण सर्वात आधी आपण आता इथे दर्शन घेऊया. आणि गेटमधनं जर आत गेलो तर समोरच श्रीकृष्णाचं हे मूर्ती आहे आणि हे सर्व फोटो आहे श्रीकृष्णांचे. आणि हे बघा इकडे दोन्ही साईडला श्रीकृष्णांचे मोठमोठे फोटो आहेत. आणि इथं आणि इथं आणि इथली मूर्ती खूप छान आहे. आणि इथेही एक मूर्ती आहे. आणि प्रत्येक मूर्ती असं वाटते जिवंत आहे. सो आणि हे बघा श्रीकृष्णाची श्रीकृष्ण आणि राधा राणीची मूर्ती किती सुंदर आहे. बघतच राहावं वाटतं, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, बघतच राहावं वाटतं. आणि आता आपण प्रदक्षिणा मारायला चाललो आहे. तर हे बघा इकडे फोटो श्रीकृष्णाचे ते. आणि इकडच्या साईडला ते श्रीकृष्ण यशोदा मैया आणि श्रीकृष्णाला बांधलेलं, कारण त्याने ते लोणी मटकी फोडलेली त्यामुळं. आणि ह्याच्या पुढंच हे बघा बघू किती सुंदर आहे. आणि ह्या साईडला दु दुसऱ्या साईडला इथे हे ही कृष्णाची मूर्ती आहे इथे. आणि त्याच्या परत पुढे गेल्यावर इथे आणि इथे श्रीकृष्ण आणि त्यांचे मित्र आहेत बसलेले. आणि पाठीमागचा बॅकग्राऊंड असं एकदम असं वाटतंय रिअल आहे, रिअल पाठीमागचा बॅकग्राऊंड. आणि छोट्या छोट्या म्हणजे आणि इथं असं बघण्यासाठी ठेवलेलं आहे, तेही खूप ऑसम आहे. आणि आता ह्याच्या पुढं विठ्ठल आणि रुक्मिणीची ही विठेवर उभं राहिलेली. आणि आम्ही थोडे फोटो क्लिक केले, फोटो काढले आम्ही थोडे. आणि मग नंतर ना हे बघा आम्ही अशा ही एवढे फोटो काढले, एवढे फोटो काढले. आणि इथं पुढं गोपिका आणि श्रीकृष्णा. आणि ह्याच्या पुढंच काय आहे हे श्रीकृष्णाचं आहे. आणि इथे बघा, इथे श्रीकृष्णांची मूर्ती आहे आणि देवांची ते सर्व देवांची फोटो ते. आता आम्ही पार्ट टूमध्ये पूर्ण मंदिर मंदिर परिसर दाखवणार आहे. तर मग जाता जाता लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हां, पार्ट टू बघायला विसरू नका. बाय.